कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरणमधील ONGC प्रकल्पाला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सोमवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. पिरवाडी समुद्रकिनारी असलेल्या या संवेदनशील प्रकल्पामधून धुराचे आणि आगीचे प्रचंड लोट सर्वत्र पसरले होते. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. आगीची माहिती मिळताच CISF आणि अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी युद्धपातळीवरती आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. हा प्रकल्प नैसर्गिक वायू आणि तेल शुद्धीकरण तसेच वितरणाचे महत्त्वाचे केंद्र असल्याने आगीवरती लवकरात लवकर नियंत्रण मिळवणे आवश्यक होते. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांमुळे आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आले असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. मात्र ONGC प्रकल्पात वारंवार अशा घटना घडत असल्याने प्रशासनाने तातडीने सुरक्षिततेच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.